कम्युनिस्ट पक्षाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. जनसुरक्षा विधेयक व श्रमसंहिता रद्द करा या मागणीसाठी डावी लोकशाही आघाडी नाशिक कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे आणि मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणारे आहे. कायदेशीर मार्गावर एखादी व्यक्ती, संस्था, संघटना मोर्चे, आंदोलने करत असल्यास त्यांना बेकायदेशीर ठरवून तुरुंगात टाकण्याचा डाव या कायद्यात असून जनसुरक्षा विधेयक त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी करीत भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सचिव मंडळ सदस्य माकप डॉक्टर डी एल कराड यांच्यासह राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले, राज्य सहसचिव महादेव खुडे, राज्य मंडळ सदस्य सीताराम ठोंबरे, शहर सचिव तल्ला शेख, राज्य कमिटी सदस्य ॲडव्होकेट वसुधा कराड, शहर सचिव ॲडव्होकेट तानाजी जायभावे, शहर सहसचिव मीनाताई आढाव, राज्य कमिटी सदस्य सुनील मालुसरे, शहर सहसचिव प्राजक्ता कापडणे, राज्य कमिटी सदस्य सुनील मालुसरे, राज्य संघटक R P I secular Vijay Bagul यांच्यासह कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अभिव्यक्ती विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द करा आदी घोषणाही देण्यात आल्या.
जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन सर्व परिवर्तनवादी पक्ष, डावे पक्ष करतायत, कामगार संघटना करतायत आणि या ठिकाणी लोकशाही विरोधी असलेलं हे विधेयक मागे घेण्यात आलं पाहिजे. कारण या विधेयकामुळे कामगार संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, जे जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य सांभाळून जे जे काम करतात अशा सरकार सर्वांचा सरकार विरोधाचा आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने त्वरित मागे घ्यावा. लोकशाही विरोधी सरकारने लोकशाही विरोधी भूमिका घेता कामा नये. या देशाने संविधानाने अधिकार दिले ते कायम राहिले पाहिजेत. या विरोधात आमची भूमिका आहे आणि म्हणून हे विधेयक त्वरित मागं घ्यावं यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन सरकारने मागं घेतलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले सर्व कामगार संघटना, या देशातील संविधानप्रेमी सर्व नागरिक येणाऱ्या तीस जूनला मुंबईमध्ये महामोर्चा करून या सरकारला हे विधेयक मागे घ्यायला भाग पाडतील, हा इशारा आज आम्ही या आंदोलनाच्याद्वारे देत आहोत.
या ठिकाणी आम्ही सर्वजण डावी लोकशाही आघाडीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्याला विरोध करण्यासाठी जमलेलो आहोत. सबंध महाराष्ट्रामध्ये डाव्या लोकशाही आघाडीच्या वतीने या विधेयकाला प्रचंड विरोध होतोय. हे विधेयक महाराष्ट्रातल्या शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या चळवळी दडपण्यासाठी आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना संघर्ष करण्यापासून परावृत्त करण्यासाठी आहे आणि म्हणून भविष्यकाळामध्ये संविधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने जनतेच्या ज्या चळवळी चाललेल्या आहेत त्या चळवळी दडपून टाकण्यासाठी आणलेल्या या विधेयकाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तातडीने हे विधेयक जर मागे घेतलं नाही तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तीव्र आंदोलन आम्ही करू आणि महाराष्ट्रातल्या सरकारला आम्ही पळता भुई थोडं करू असा इशारा आम्ही देत आहोत.
ब्रिटिश सरकारने पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड ट्रेड डिस्प्यूट ॲक्ट त्यावेळच्या संसदेमध्ये मांडला होता आणि त्यावेळेला कॉम्रेड भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या तिघांनी सेंट्रल असेंब्लीमध्ये त्या विधेयकाच्या विरोधामध्ये बॉम्ब टाकलेला होता. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. तेच कायदे फडणवीस सरकारने जनसुरक्षा कायदा या नावाने आता महाराष्ट्रामध्ये मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नक्षलवादी प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी हा कायदा आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये नक्षलवाद्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी अनेक कायदे, फौजदारी स्वरूपाचे कायदे याच्या अगोदर पण आहेत. त्या कायद्याच्या आधारे कारवाई करणं शक्य आहे. तरीसुद्धा हा नवीन कायदा आणलेला आहे. त्याचं वेगळं कारण आहे. त्याचं कारण असं आहे की आज शेतकरी संकटात आहे, कामगार संकटात आहे, महागाई वाढत चाललेली, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, आरक्षणाच्या प्रश्नावर मोर्चे आंदोलनं होतात आहे, जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे, महाराष्ट्र सरकार प्रचंड भ्रष्टाचार करत आहे, उधळपट्टी करत आहे, महाराष्ट्राचं दिवाळे निघालेलं आहे, लोकांना वेतन मिळत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जनता रस्त्यावर उतरणार आहे, उतरत आहे. ह्या रस्त्यावर उतरणाऱ्या जनतेला त्यांचं स्वातंत्र्य काढून घेण्यासाठी हा नवीन विधेयक आणलेला आहे. या विधेयकामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, बेकायदेशीर संघटना आणि बेकायदेशीर कृत्य असे दोन शब्द वापर. बेकायदेशीर संघटना म्हणजे काय? ही संघ राज्याच्या शांततेला निर्माण करेल, कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण होईल अशी बैठक घेतली, आंदोलन केलं, मोर्चा काढला, अशी कुठली कृती केली तर अशा संघटनेला बेकायदेशीर सरकार ठरवणार आणि जी अशी कृती असेल हा मोर्चा सुद्धा बेकायदेशीर कृतीमध्ये मोडू शकतो. म्हणजे शांततेला धोका निर्माण होणार आहे अशा पद्धतीचा कोणीतरी बेत करताय, कट करताय असा आरोप ठेवून सुद्धा त्या संघटनेला बेकायदेशीर ठरवता येईल, त्या कृतीला बेकायदेशीर ठरवता येईल. आणि असे बेकायदेशीर कृती आणि करणाऱ्या संघटनांच्या बाबतीमध्ये अत्यंत कडक अशा तरतुदी आहेत. तरतूद काय की या सहभागी लोकांना दोन वर्षापासून सातपर्यंत जेलमध्ये टाकलं जाईल, जामीन होणार नाही, कुठल्या कोर्टामध्ये जाता येणार नाही. ज्या ठिकाणी अशी बैठक होईल, अशी जर इमारत असेल तर ती इमारत पोलिसांना जप्त करण्याचा अधिकार आहे, त्या संघटनेचे खाते जप्त करण्याचा अधिकार आहे, सर्व प्रकारची मालमत्ता जप्त करण्याचा अधिकार आहे आणि तसेच ती शंभर दिवसामध्ये विकून टाकण्याचा सुद्धा अधिकार आहे. याचा अर्थ काय होतो की जे लोकशाही अधिकार आहेत, हे लोकशाही अधिकार, जनतेचे लोकशाही अधिकार काढून घेणार हे जनसुरक्षा विधेयक आहे. आज गोरगरीब जनतेने, कष्टकरी जनतेने, शेतकऱ्यांनी, कामगारांनी सरकारपर्यंत आपला आवाज कसा पोहोचवायचा? आपण मोर्चाच्या माध्यमातून, सभेच्या माध्यमातून, निदर्शनाच्या माध्यमातून हे पोहोचवतो. या सगळ्यावरती बंदी येणार आहे आणि म्हणून हे विधेयक या देशामधल्या महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज बंद करणारं विधेयक आहे आणि म्हणून याला तीव्र विरोध डाव्या पक्षांच्या, लोकशाहीवादी पक्षांच्या वतीनं करण्यात येतोय. आम्ही जनतेला आवाहन करतोय की पब्लिक सेफ्टी बिल हे ब्रिटिशांनी वापरलेला शब्द आहे, मराठीमध्ये त्याचं जनसुरक्षा कायदा असं भाषांतर होतं. म्हणजे फडणवीस साहेब यांनी शब्दामध्ये सुद्धा बदल केलेला नाही. ब्रिटिशांनी जो कायदा केला तोच कायदा त्यांनी आता विधानसभेमध्ये मंजूर करण्याचा घाट घातलेला आहे. मला आपल्याला आठवण करून द्यायची आहे, त्या काळामध्ये ब्रिटिशांना मदत करणार आर एस एस, त्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीला विरोध करणारी आर एस एस, त्यांचाच वारसा घेऊन फडणवीस इथे राज्य करतात आहे. त्या म्हणूनच त्यांना ब्रिटिशांबद्दल एवढं प्रेम आहे. ब्रिटिशांनी केलेला कायदा जशाला तसा उचलून आता महाराष्ट्रामध्ये त्यांनी पारित करण्याचा घाट घातलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता हे होऊ देणार नाही आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये हजारोच्या संख्येनं सर्व संघटना रस्त्यावर येण्याला विरोध करतात आहे. आम्हाला जनतेला पण सांगायचं आहे, कामगार वर्गाच्या विविध घटकांना सांगायचं आहे, शेतकऱ्यांना सांगायचं आहे, आपला लोकशाही अधिकार जर गमावला या देशामध्ये हुकुमशाही येते आणि हुकुमशाही जर टाळायची असेल, लोकशाही अधिकार टिकवायचे असेल तर जनसुरक्षा विधेयक मागं घेतलं पाहिजे, ही मागणी आहे. सरकारला आम्ही इशारा देतो आहोत, तुम्ही आगीशी खेळू नका. जे ब्रिटिशांचं झालं ते देवेंद्र फडणवीसाचं होईल, हा इशारा पण आम्ही ह्या निमित्तानं देत आहोत.